हे खरंय की राहुल गांधीच्या पूर्वजांना जे जमलं नाही ते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी करून दाखवलंय.
पुढची बातमी पाहूया. ज्या पवारांना मतं दिली त्यांनीच ओबीसी आरक्षण घालवलं. जरांगेंना मदत करून ओबीसी आरक्षण घालवलं गेलंय. लक्ष्मण हाकेंनी आता शरद पवारांसह अजित पवारांवर सुद्धा टीका केली आहे.
ओबीसीला मतदान करेल, ओबीसी एससी ला मतदान करेल, ओबीसी एसटी ला मतदान करेल. ज्या ज्या आमदार खासदारांनी ओबीसीचं आरक्षण जात असताना बग्याची भूमिका घेतली, जरांगेला पाठिंबा दिला, जरांगेला डिझेल पुरवलं, जरांगेचं तळ उचललं, त्या निकृष्ट दर्जाच्या सुप्रिया सुळे असोत की शरदचंद्रजी पवार असोत, अजितदादा पवार असोत की भाजपा असो की शिवसेना असो की राष्ट्रवादी असो की काँग्रेस असो, ज्या ज्या माणसांनी जरांगेला पाठिंबा दिला आणि ज्या जरांगेच्या सांगण्यावरनं हा जी आर निघाला, ज्या जी आर वरनं ओबीसीचं आरक्षण संपलं, त्या सगळ्या लोकांना ओबीसी मोठ्या एकीने एकत्र येतील आणि आपला आपला राग दाखवतील आणि त्यांना घरी बसवतील.
पुढची बातमी पाहूयात. मराठा आरक्षणाचा शासनादेश असंवैधानिक आहे. ओबीसी समाजावर अन्याय केला जातोय. विजय वडेट्टीवार.